हा आहे अं, बिरदोचा वडा, सौंदरी ते कुरोशी असणारा अं, ओढा हा आहे. वरून हे दोन फुटावरती पाणीच आहे. हे बघ, हा आणि अं, हे पाणी येत आहे इकडून, त्याच्या त्या साईडून पाणी उलटून चाललेलं आहे आणि ते येण्या जाण्याची सोय संपलेली आहे. हा बघा, वरून पा प्रभाव पाण्याचा इकडून. ते वरून बिरदोचा वडा बोलतात त्याला. कुरोशी आणि सौंदरीच्या हादीवला आहे हा. हे बघा, पाणी कुठून जात आहे ते. ते बघा, त्या साईडून पण पाणी चाललेलं आहे, तिकडून पण. हा, आणि इकडून पूर्ण कुरोशीच्या बाजूने हे पाणी चाललेलं आहे आणि पूर्ण सौंदर्य आणि कुरोशीचा रस्ता बंद झालेला आहे. हे बघा, हे फरशी आहे, फरशी बोलतो, हे फरशीवरून पाणी उलटून चाललंय. ही इथे चॉकअप झालेला असता आमच्या मते. पूर्ण दोन डिंब आहेत. तर ह्याच्यामध्ये एकशे पाच समाजाने विचार करावा आणि इथे पूल होण्याची पूल व्हायला पाहिजे असे आमचं म्हणणं आहे. हे बघा, इकडून आता डिंबामधली पडतंय ते. ते बघा, हे इकडून हे असं आता ओ हे बघा, हे असं पाणी पडतंय. इकडून पण पाणी उलटून चाललंय. फरशी जाण्याच्या असं आहे.